आज बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रचार फेरी संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदींची Mumbai मध्ये प्रचार फेरी आयोजित केली गेली आहे. या प्रचार फेरीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन करत होणार आहे. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली असून पंतप्रधान Narendra Modi हे संपूर्ण देशभर प्रचार करत आहेत, तसेच सभा घेत आहेत, तसेच रॅली करत आहेत, तसेच रोड शो करत आहेत. आणि पहिल्यांदाच पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो हा Mumbai मध्ये होणार आहे. Mumbai येथील घाटकोपर परिस-, परिसरामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचा हा रोड शो होणार आहे. आता आपण घाटकोपर या, अ, ठिकाणी आहेत. आपण बघू शकता हेच जे ठिकाण आहे त्या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांचा हा रोड शो होणार आहे. पण त्या अगोदर पंतप्रधान Narendra Modi हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण भेटत तर मूर्तीस अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर अभिवादन करून पंतप्रधान Narendra Modi आपल्या रोड शोला सुरुवात करणार आहेत. आणि आपण बघतो या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे त्याला फुलांच्या आरासांनी पूर्णपणे सजवण्यात आलेलं आहे आणि सुंदर अशी सुरेख मूर्ती ही उठून दिसत आहे. आणि आपण बघू शकता हेच ते ठिकाण आहे, या रस्त्यावरून पंतप्रधान, पंतप्रधान Narendra Modi यांचा हा रोड शो होणार आहे. या रस्त्यावरती पूर्णपणे साफसफाई करण्यात आलेली आहे, तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच महायुतीचे बॅनर तसेच झेंडे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि पंतप्रधान Narendra Modi यांचा बॅनर तसेच कटआउट तसेच बाळासाहेब ठाकरे यांचे बॅनर आणि कटआउट या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. मोठं शक्ती प्रदर्शन हे महायुतीकडनं करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकता याच ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांची ही रॅलीला काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल चावरेसह मनोज जारकर, Jai Maharashtra News, Mumbai.